तर वैराग्य मूर्ती वामन भाऊंचं दर्शन घ्यायचं, आपोआप तुकोबारायांचं दर्शन होईल. म्हणून आज एका संतांची बरीच लोक महाराज संतांच्या संगतीमध्ये होते आणि आणखी पण असतात. बरेच लोक संतांच्या संगतीत असतात. काही काही लोक प्रमाण आहेत, संतांच्या संगतीमध्ये आलेला माणूस बिघडत नाही, सुधारला जातो, अशी बरीच प्रमाण आहेत. संतांची संगती महत्वाची आहे, कारण आड मार्गाला गेलेला रस्त्यावर येत असतो. पण मला असं जाणवत आहे बऱ्याच दिवसापासून, जुन्या काळापासून आतापर्यंत काय काय माणसं फक्त संतांच्या संगतीमध्ये दिसतात. काय काय माणसं संतांच्या संगतीमध्ये, संत आल्यानंतर पुढं पुढं करणाऱ्या जाती लय मोठ्या. संत आल्यानंतर पुढं पुढं करणाऱ्या जाती लय मोठ्या, पण संत निघून गेल्यानंतर पाठीमागं डुकरं मारणं हेच असतात. विढाला विढाला विढाला. काय काय लोकांना फक्त मानपान हवाय. ज्ञानी महाराज त्याच्या पुढे बोलून जाईल. प्रमाण आहे, संत संगतीमध्ये फायदा होतो, माणूस बदलतो, चांगल्या मार्गाला जातो. पण काय काय माणसं पहिल्यापासून आतापर्यंत संतांच्या संगतीमध्ये दिसतात. कसं, एखादं लिंबाचं झाड आहे आणि त्या लिंबाच्या झाडाला साखरेचं पाणी घातलं तर आमच्या इथे एक लिंबाचं झाड आहे, त्याला आम्ही साखरेचं पाणी दर दिवस घालतो. खरं तुम्हाला खोटं सांगत नाही, ते झाड आता गोड झालंय. लिंबाचं झाड, मायला म्हणलं झोपले की काय? लिंबाचं झाड आहे, त्याला आम्ही साखरेचं पाणी दर दिवस घालतोय आणि ते गोड झालंय. पाहायचं तुम्हाला झालं असल, झालं असल. ते कडू लिंबाचं झाड, त्याला साखरेचं नाही, गुळाचं नाही, अरे अमृत त्याच्या मुळाला टाका, पण ते गोड होणार. मग पुढचं बोलू काय? अशी काय माणसं आहे ती संतांच्या संगत किती राहू द्या, पण त्यांची प्रगती होणार नाही. विडाला विडाला. वैराग्याचा महामेरू श्री संत वामन भाऊंची आज पुण्यतिथी आहे. भाऊंची उदाहरण तुम्हाला माहिती आहे, तो कारखाना जळाला, कोणाची मशीन बंद पडलं, कोणाच म्हणजे भाऊ फक्त बोलत होते, काम करून कोण घेत होतं? भगवान परमात्मा ते काम करत होता. भाऊची ती ताकद होती, वैराग्याचं बळ होतं. वैराग्याचं बळ असल्याशिवाय
जग थकित ज्वाळे अग्नी.